नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे मनूस्मृती, गांधीस्मृती, भीमस्मृती आणि हुसेन दलवाई. मित्रो, काँग्रेसचे भूतपूर्व राज्यसभा सदस्य हुसेन दलवाई यांनी एक विधान असं केलं आहे की संभाजी महाराजांना मारायचं ठरल्यानंतर त्यांना कसं मारावं याविषयी औरंगजेबानं पंडितांचा सल्ला घेतला आणि पंडितांनी मनुस्मृतीप्रमाणे मारावं असा सल्ला दिला. त्यामुळे संभाजी महाराजांना मनुस्मृतीप्रमाणे मारण्यात आलेलं आहे. हुसेन दलवाई हे युक्रांदचे सदस्य होते. मी त्यांच्याशी संवाद साधू शकतो. मी मंत्रालय वार्ताहर असताना ते मंत्रालयात आले तर खाली प्रेसरूममध्ये ते येत असत, आमच्याशी बोलत असत. मुसलमानांमधले एक समाजसुधारक हमीद दलवाई यांचे ते बंधू असल्यामुळे त्यांच्याशी ते लोक, आम्ही सगळे वार्ताहर बोलत असू. पण त्याही वेळेला त्यांना कोणीही, मराठीत सांगायचं तर सिरियसली घेतलेलं नाही. युक्रांदचं हे कोकरू काँग्रेसच्या गोठ्यात एक दिवशी जाणार आहे याची खूणगाठ आम्ही तेव्हाच बांधली होती. पण आता इतकं गंभीर विधान त्यांनी केलं आहे आणि हा इतिहास देवेंद्र फडणवीसांना मान्य आहे का असा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. अर्थात हुसेन दलवाई यांच्यावर हे दायित्व पडतं की एवढं महत्वाचं विधान, गौप्यस्फोट त्यांनी केला आहे तर त्याचा आधार काय आणि मनुस्मृतीतल्या कोणत्या वचनानुसार संभाजी महाराजांचे हाल करण्यात आले आहे ते वचन सुद्धा त्यांनी सांगायला पाहिजे असं मला वाटतं. आता प्रश्न असा आहे की हे विधान खरं आहे असं आपण मानू, कारण आपल्याला वाद पुढे न्यायचा आहे म्हणून.
जर हे विधान खरं असेल तर त्याच्यातून काय अर्थ निघतात ते पाहू. संभाजी महाराजांना मारण्याचा निर्णय हा इस्लामचा आहे, हे हुसेन दलवाई नाकारत नाहीत. कसं मारायचं हा निर्णय मनुस्मृतीचा आहे. याचा अर्थ असा निघतो का की औरंगजेब मनुस्मृतीला मानत होता, मनुस्मृती सांगेल त्याप्रमाणे करत होता. मग आता औरंगजेबाला मानणारे जे लोक आज भारतात आहेत, जे गट, ज्या प्रवृत्ती, त्यांचा मनुस्मृतीला विरोध असण्याचं काही कारण नाही. म्हणजे याच्यातून भेद काय दिसून येतो तो आपण पाहू. औरंगजेबाचा शत्रू होता शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांना मानणारे जे लोक आहेत आज भारतात, जे लोक, जे पक्ष, ज्या संघटना, ते मनुस्मृतीला मानत नाहीत. सावरकरवादी मनुस्मृतीला मानत नाहीत, संघवाले मनुस्मृतीला मानत नाहीत, भाजप मनुस्मृतीला मानत नाही. पण औरंगजेबाला मानणारे मनुस्मृतीला मानतात असा अर्थ निघतो. हुसेन दलवाई यांचा उद्देश स्वच्छ आहे की त्यांना मोदी नकोय, त्यांना देवेंद्र फडणवीस नकोय, यांची सत्ता नकोय आणि त्यांना अपकीर्त करण्याचा, बदनाम करण्याचा सोपा उपाय म्हणजे ते मनुस्मृतीवाले आहेत, ते ब्राह्मण शाही आणणारे आहेत, अशी आवई उठवायची आणि मग मोदींचा पाठिंबा पातळ होईल, देवेंद्र फडणवीसांचा पाठिंबा पातळ होईल, अशी कारवाई करायची, असं धोरण त्यांचं आहे. या निमित्तानं हुसेन दलवाई यांच्या मुलाखती अन्य काही वाहिन्यांनी, चॅनेल्सनी घेतलेल्या आहेत. तिथे हुसेन दलवाई असं म्हणाले की खिलाफत चळवळ हा स्वातंत्र्य चळवळीचा भाग होता. हुसेन दलवाई असं म्हणाले की मुख्य समस्या, मुख्य शत्रू राष्ट्रसंघ आहे. काँग्रेसची पहिल्यापासून चूक अशी आहे की काँग्रेसने कम्युनिस्टांवर आणि समाजवादी पक्षावर जेवढं लक्ष ठेवलं तेवढं संघावर ठेवलं नाही. संघाने सगळ्या शिक्षण संस्था ताब्यात घेतलेल्या आहेत आणि संघ आपल्याला पाहिजे तसा इतिहास शिकवतो. तरुणांचं ब्रेन वॉशिंग संघ करतो आहे. मी हुसेन दलवाईंना एक आठवण करून देतो की काँग्रेसचं मुंबई राज्यात सरकार असताना त्यांनी शाळा कॉलेजातून अफजल खान वधाचा इतिहास शिकवला जाऊ नये, कारण ते मुसलमानांना आवडत नाही म्हणून असा निर्णय घेतला होता. असा निर्णय सरकारला घेता येणार नाही, लोकशाही सरकारला, असं त्यावेळच्या सगळ्या प्रसिद्ध इतिहासकारांनी सांगितलं आणि त्यांनी आंदोलन केलं. त्या इतिहासकारांमध्ये संघाचे कोणी होते का, हे हुसेन दलवाईंनी सांगायला पाहिजे. त्यामुळे संघाने शिक्षण संस्था ताब्यात घेतल्या आहेत आणि संघावर काँग्रेसचं लक्ष जेवढं असायला पाहिजे होतं तेवढं नाही. या आरोपात किती तथ्य आहे याचा विचार जनतेनं करायचा आहे. हुसेन दलवाई यांनी उघडपणे राहुल गांधी यांच्या नेतृत्वाचं समर्थन केलंय, पुरस्कार केलाय. तेच संघाला उत्तर आहे राहुल गांधी यांचं नेतृत्व असं त्यांनी मानलंय. त्यामुळे मनुस्मृतीविषयी बोलून झालं, आता गांधी स्मृती, कारण सध्या भारताचा कारभार गेली 75 वर्ष स्वातंत्र्य चळवळ सुद्धा आणि स्वातंत्र्य प्राप्तीनंतरची 75 वर्ष ही गांधी स्मृतीप्रमाणे चाललेली आहे. भारताची सगळ्यात मोठी समस्या इस्लामी आतंकवाद ही आहे. इस्लामी आतंकवादाविषयी गांधी स्मृती काय म्हणते ते पाहू. खिलाफत चळवळ हा स्वातंत्र्य चळवळीचा भाग आहे असं हुसेन दलवाई म्हणतात. 1920 मध्ये गांधींनी खिलाफत चळवळीचा ठराव मला वाटतं मुंबईच्याच खिलाफतीच्या चळवळीच्या खिलाफत आंदोलनाच्या अधिवेशनात मांडलेला आहे. गांधी त्या ठरावाबद्दल काय बोलले गांधी ते आपण पाहू. पण गांधींचं तत्वज्ञान असं होतं की स्वराज्य हे त्यांचं मुख्य ध्येय होतं, पण ईश्वर प्राप्ती हे त्यांचं परमध्येय होतं. आणि हिंदू मुस्लिम ऐक्याशिवाय स्वराज्य मिळणार नाही. त्यामुळे मुसलमानांकडे दुर्लक्ष करणं, अन्याय करणं, त्यांच्या मागण्यांची दखल न घेणं, त्यांना पाठिंबा न देणं हा ईश्वरद्रोह आहे असं गांधींनी उघडपणे म्हटलंय आणि लिहिलेलं आहे. गांधींनी असं म्हटलंय, की हिंदू मुस्लिम ऐक्य हे तुम्हाला मुसलमानांशी जर अक्षय मैत्री हवी असेल तर इस्लामच्या सन्मानासाठी मुसलमान जे लढे देतील त्या लढ्यात हिंदूंनी तन मन धन अर्पून सामील झालं पाहिजे आणि त्यात त्यांचा नाश झाला तरी चालेल. खिलाफत चळवळ याच्यामध्ये खिलाफत चळवळ हिंदूंनी चालवावी ही 100 वर्षातून कधीच क्वचित मिळणारी संधी आहे, सुवर्ण संधी, ही संधी सोडू नये असं गांधींचं सांगणं होतं. खिलाफत चळवळ हे मुसलमानांना आपणहून एक देशबाह्य निष्ठा केंद्र निर्माण करून देत होतो आपण. तुर्कस्तानामध्ये मुसलमानांचा खलिफा म्हणजे धर्मगुरू होता आणि तोच तिथला शासनकर्ता होता. आणि ब्रिटिशांनी पहिल्या महायुद्धामध्ये तुर्कस्तानचा पराभव केल्यानंतर त्यांचं ते धर्मगुरू पद सुद्धा उद्ध्वस्त केलं. त्यामुळे भारतातले मुसलमान नाराज झाले आणि त्यांनी खिलाफत चळवळ सुरू केली. त्यांनी गांधींना अध्यक्ष केलं आणि गांधींनी स्वातंत्र्य चळवळीचा तो भाग केला आणि हिंदू प्रामुख्यानं खिलाफत चळवळीसाठी लढले. आता खिलाफत चळवळ हा स्वातंत्र्य चळवळीचा भाग आहे असं हुसेन दलवाई म्हणतात. त्यांच्या माहितीसाठी मी सांगतो की खिलाफत चळवळीला ब्रिटिशांनी भीक घातली नाही. त्यांनी तुर्कस्तानला पूर्णपणे उद्ध्वस्त केलं आणि नंतर तुर्कस्तानमध्ये सुद्धा केमाल पाशांनी बंड करून तिथलं धर्मगुरुपद मुसलमानांचं उद्ध्वस्त करून टाकलं. त्यामुळे ब्रिटिशांना पण खिलाफत नको होती आणि केमाल पाशांना पण नको होती. त्यामुळे भारतातले मुसलमान नाराज झाले आणि जर ते स्वातंत्र्य चळवळीचा भाग होता खिलाफत चळवळ असं हुसेन दलवाई म्हणतात, तर खिलाफत चळवळ फसल्यानंतर मुसलमानांनी ब्रिटिशांवर राग काढायला पाहिजे होता, तो त्यांनी तसं केलं नाही. त्यांनी मोपलास्थानामध्ये म्हणजे केरळमध्ये हिंदूंवर 6 महिने अनन्वित अत्याचार केले की तुम्हाला खिलाफत चळवळ चालवता आली नाही. 3000 हिंदूंची कत्तल केली.
20,000 हिंदूंना बाटवलं आणि मुसलमान केलं. 1 लाखाहून अधिक हिंदू भयाच्या भीतीनं, जीवाच्या भीतीनं केरळ सोडून अन्यत्र पळाले, स्थलांतर केलं. किती हिंदू स्त्रियांवर बलात्कार झाले याची गणती नाही. गरोदर हिंदू स्त्रियांची पोटं पाडून आतून अर्भक जीव काढून तो दगडावर आपटून त्यांचा जीव घेण्यात आला. एवढं क्रौर्य खिलाफत चळवळ तुम्हाला चालवता आली नाही म्हणून रागानं मुसलमानांनी हिंदूंवर अत्याचार केले. गांधी स्मृती कशी आहे? या अत्याचाराचा गांधींनी निषेध केला नाही. मुसलमान हे आपल्या धर्माप्रमाणे लढले, त्यांचं शूरत्व लक्षात घ्या असं गांधींनी हिंदूंना आवाहन केलं. त्यांचा निषेध करू नका, ते त्यांच्या धर्माप्रमाणे लढले ना, मग त्यांचा निषेध करू नका. गांधींनी हिंदू मुस्लिम ऐक्य हे अग्रक्रमानं उद्दिष्ट क्रमांक 1 ठरवलं होतं. त्यानंतर अहिंसा व्रताचं पालन. तुम्हाला माहीत आहे का, आज इस्लामी आतंकवादी भारताची प्रमुख समस्या आहे, त्याचं कारण गांधी स्मृतीत दडलेलं आहे. कारण गांधींनी अहिंसा व्रताच्या पालनातून मुसलमानांना सूट दिले, वगळलंय. मुसलमानांनी जमेल तेवढा काळ अहिंसा व्रताचं पालन करून स्वातंत्र्य चळवळीत भाग घ्यावा, पण जेव्हा त्यांना आपलं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी अहिंसा व्रत पुरेसं पडत नाही असं वाटत असेल आणि जर त्यांच्या धर्मानं म्हणजे इस्लामनं हिंसेचं समर्थन केलं असेल तर मुसलमान हिंसा करायला मोकळे आहेत असं गांधींनी स्पष्टपणे लिहून ठेवलं आहे. हे हुसेन दलवाईंना माहीत असणार. दोन वेळा ते राज्यसभेचे सभासद होते आणि हमीद दलवाईंचा इस्लामचा अभ्यास होता, त्यामुळे हुसेन दलवाईंवर हस्ते परहस्ते काही ना काहीतरी कानावर पडलं असणार. 1921च्या ऑगस्टमध्ये ही दंगल सुरू झाली. मुसलमानांचा अनुनय करणं यात काहीही गैर नाही. प्लॅकेटिंग असा शब्द गांधींनी वापरलेला आहे.
त्या मुसलमानांचा अनुनय करणं गांधींना काहीही गैर वाटत नाही. उलट मुसलमान इस्लामच्या सन्मानासाठी लढणं हे मुसलमाना हिंदूंनी आपलं कर्तव्य मानलं पाहिजे आणि त्यात त्यांचा अंत झाला तरी चालेल, पण हिंदू मुस्लिम ऐक्य साध्य झालं पाहिजे. कारण हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी जर स्वराज्य मिळणार असेल तर ते मला नकोय असं गांधींनी सांगितलं. ही गांधी स्मृती आहे. आता मी असं विचारतो हुसेन दलवाईंना की पुन्हा आपण मनुस्मृतीकडे जाऊ. संभाजी महाराजांचा वध करताना औरंगजेबानं पंडितांना सल्ला विचारला आणि त्यांनी मनुस्मृतीप्रमाणे मारा असं सांगितलं. आता पाकिस्तान निर्माण झालं तेव्हा कोणत्या मनुस्मृतीप्रमाणे किंवा कोणत्या स्मृतीप्रमाणे जिनांना कोणी सल्ला दिला, कोणत्या पंडितांनी दिला? त्यावेळेला पंडित भरपूर होते भारतात, ते स्वातंत्र्य चळवळीत अग्रभागी होते. त्यांनी जिनांना सल्ला दिला का? मग ही स्मृती कोणती? जिना हे जर टिळक भक्त होते तर पाकिस्तान मागण्याचं, पाकिस्तानचा ठराव करण्या इतकं परिवर्तन त्यांच्यात कोणत्या स्मृतीमुळे झालं? त्यांना उत्तेजना कशी मिळाली? काश्मीरचा लढा, काश्मीर आपण मुक्त करत होतो ना, मग सैन्याला थांबवण्यात आलं, ते कोणत्या स्मृतीप्रमाणे, कोणत्या पंडितांनी नेहरूंना सल्ला दिला की काही भाग राहू द्या हो पाकिस्तानकडे, काही बिघडत नाही, ते सुद्धा आपले भाऊच आहेत, सगळं आपल्यालाच कशाला पाहिजे, आपला अर्धा भाग काश्मीर आता पाकिस्तानकडे राहिला तरी काही बिघडत नाही. त्यामुळे आता गंमत पहा, मनूस्मृती झाली, गांधी स्मृती झाली, आत्ता भारताचा जो कारभार आहे, राज्य कारभार, तो भीमस्मृतीप्रमाणे चालतोय. बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्याप्रमाणे भारताचं चलनवलन होत आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर संघाने आपली निष्ठा अर्पण केलेली आहे, भाजपनी केलेली आहे, मोदींनी केलेली आहे, देवेंद्र फडणवीसांनी केलेली आहे. त्यामुळे आत्ता मनुस्मृतीप्रमाणे कोणीही चालतंय भारतामध्ये असं वाटत नाही. आत्ता भीमस्मृतीप्रमाणे कारभार चालू आहे. या आंबेडकरांचा, भीमराव रामजी आंबेडकरांचं गांधी स्मृतीविषयी काय मत आहे हो? गांधी युग हे भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातलं तमोयुग आहे आणि गांधींच्या हातात भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाची सूत्र होती. तो काळ 20-25 वर्षाचा यादवी युद्धा समान आहे. मुसलमान दंगे करत होते आणि हिंदू मार खात होते. ही गांधी स्मृती आहे. हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी आणि इस्लामच्या सन्मानासाठी हिंदूंनी आपला जीव गेला तरी चालेल, आपला नाश झाला तरी चालेल, पण इस्लामच्या सन्मानासाठी हिंदूंनी लढलं पाहिजे, असं कुठे मनुस्मृतीत आहे का हो? आणि आत्ता मनुस्मृती कोणी चोखाळतंय का हो, अनुसरतंय का हो? मग हुसेन दलवाई कशासाठी आत्ता मनुस्मृतीचा विषय काढतायत? ते हमीद दलवाई, माझे त्यांचे संबंध चांगले आहेत म्हणून मी त्यांना मोकळेपणानं सांगतो की हमीद दलवाईंचे ते जैविक बंधू आहेत. विचारानं ते हमीद दलवाईंच्या 2%, 2% सुद्धा हमीद दलवाईंच्या जवळ पोचत नाहीत. ते अप्रत्यक्षपणे मनुस्मृती कोण पाळतं? औरंगजेबाला मानणारे लोक मनुस्मृती पाळतात आणि शिवाजी महाराजांना मानणारे लोक मनुस्मृती पाळत नाहीत, असं हुसेन दलवाई सांगायला गेले एक, पण त्याच्यातून अर्थ निघाला हा असा, हे त्यांच्या लक्षात आलेलं नाही. तो अर्थ मी लक्षात आणून दिला की औरंगजेबाला मानणारे लोक आत्ता जे भारतात आहेत ते मनुस्मृती पाळतायत आणि औरंगजेबाला न मानणारे लोक जे आहेत ते भीमस्मृती पाळतायत. हा फरक लक्षात घेतला पाहिजे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.